Kolhapur शहराला सुरळीतपणे सलग 6 महिने पाणीपुरवठा झाला तर महापालिकेचा सत्कारच करावा लागेल अशी स्थिती आहे. प्रचंड गाजावाजा करत सुरू झालेली काळम्मावाडी पाणी योजना आणि शहरातील जुन्या पाईपलाईनला लागणारी गळती यामुळं कोल्हापुरात वारंवार पाणी टंचाई उद्भवते. एकीकडे उन्हाचा तडाखा वाढला असताना गेल्या 3 ते 4 दिवसांपासून निम्म्या शहराला पाणी मिळालेलं नाही. काळम्मावाडी पाईपलाईन योजनेच्या पंपिंग स्टेशनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं तो दुरुस्त होईपर्यंत पाणी पुरवठा होणार नाही असं महापालिकेनं कळवलंय. अशावेळी टँकरनं पाणी पुरवठा होत असल्यानं ऐन उन्हात पाण्यासाठी धावाधाव करण्याची वेळ नागरिकांवर आली आहे.
पाणीदार शहर अशी Kolhapur ची ओळख आहे. पण बेफिकीर महापालिका प्रशासन, गळक्या जुन्या पाईपलाईन आणि सदोष थेट पाईपलाईन योजना यामुळं कोल्हापुरात वारंवार पाणी टंचाई निर्माण होतीये. एकीकडं कळंबा फिल्टर योजना, बारिंगा फिल्टर योजना यांची कार्यक्षमता कमी झाली असून फिल्टर हाऊसमध्ये सुद्धा तांत्रिक अडचणी उद्भवतात. कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या आणि नियोजनाचा अभाव या गोष्टींमुळं रोज कुठं ना कुठं पाणी टंचाई जाणवत असते. 8 दिवस आमच्या भागात पाणीच आलेलं नाही अशी तक्रार घेऊन रोज कुठे ना कुठे जनआंदोलनं होत आहेत. प्रचंड प्रमाणात पाणी उपसा होत असूनही वितरण यंत्रणेतील सावळ्या गोंधळामुळं नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाहीये हे वास्तव आहे. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना अस्तित्वात आल्यानंतर Kolhapur चा पाणीपुरवठा सुरळीत होईल अशी आशा होती. पण कधी वीज वाहिन्यांची दुरुस्ती, कधी पाईपलाईनला गळती तर कधी वॉलमधून वाया जाणारं पाणी कोल्हापूरकरांना त्रासदायक ठरतंय. शहरासाठी 3 पाणी योजना असूनही वारंवार शहरवासियांचा घसा कोरडाच राहतो. महापालिकेत नगरसेवक नसल्यामुळं नागरिकांना दाद मागता येत नाही आणि महापालिका आयुक्त पाणी प्रश्नात गांभीर्यानं लक्ष देत नाहीत. एकीकडं उन्हाचा पारा 38 अंशांपर्यंत गेला असताना दुसरीकडं पाण्यासाठी कोल्हापूरवासियांना वणवण भटकावं लागतंय. काळम्मावाडीच्या फिल्टर हाऊसमधील सॉफ्टवेअरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं सध्या पाणी पुरवठा ठप्प झाल्याचं कारण महापालिकेनं सांगितलंय. पण मुळात काही तांत्रिक बिघाड झाला तर पर्यायी व्यवस्था तयार असली पाहिजे याचं साधं भान महापालिकेला नसावं हेही आश्चर्यकारक आहे. गेले 4 दिवस ई वॉर्डमध्ये पाणी पुरवठा खंडित असून शाहूपुरी, लक्ष्मीपुरी, राजारामपुरी ते मार्केट यार्डपर्यंतच्या नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी महापालिकेचे आणि खाजगी टँकर फेऱ्या मारत आहेत, पण टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यास मर्यादा येत आहेत. आता सोमवारपासून पाणी पुरवठा सुरळीत होईल, त्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं महापालिकेचे जलाभियंता हर्षजित घाटगे यांनी सांगितलं. पण वारंवार पाणी टंचाईची समस्या उद्भवत असल्यानं Kolhapur चे नागरिक प्रचंड वैतागले आहेत.